तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मुंबई नागपूर महामार्गावर भीषण अपघात. अपघातात 4 ठार. रणथम चिखलीजवळची घटना. अपघातात 3 महिला व एका पुरुषाचा जागीच मृत्यू. मुंबई नागपूर महामार्गावरील मलकापूर तालुक्यातील चिखली रणथमजवळ 17 सप्टेंबरच्या रात्री 11:30 वाजेदरम्यान MH 46 X 3120 क्रमांकाचे इको स्टार चारचाकी वाहनाला मागून एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातामध्ये 3 महिला व एका पुरुषाचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान पोलीस अज्ञात वाहनाचा शोध घेत आहेत. जळगावहून नागपूरकडे जात असताना हा अपघात झाला असून अपघातग्रस्त वाहनात 6 महिला आणि 3 पुरुष होते. यातून 3 महिला व 1 पुरुष यांचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या भीषण अपघातात मरण पावलेल्या आणि जखमी व्यक्तींना प्राथमिक उपचारासाठी मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. तर यातील गंभीर जखमी 3 महिला व एका पुरुषाला अधिक उपचारासाठी जळगाव खानदेश येथे हलवण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
रणथम गावाजवळ मलकापूर MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये संध्याकाळी साधारणपणे 11 ते 11:15च्या दरम्यान एक चारचाकी इको गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. ही ॲक्सिडेंट झालेली गाडी जी आहे ती दुसऱ्या गाडीला पाठीमागून धडकल्याबाबतची प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. या इको गाडीमध्ये साधारणपणे 9 प्रवासी प्रवास करत होते. त्याच्यापैकी 4 प्रवासी जे आहेत त्यांचं दुर्दैवाने या अपघातामध्ये जागेवरच निधन झालेलं आहे. उर्वरित 5 जे प्रवासी आहेत त्यांना मलकापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यावरती प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील इलाजासाठी 4 प्रवासी जे आहेत ते जळगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये रवाना करण्यात आलेले आहेत आणि एक प्रवासी जो आहे तो बुलढाण्याला रेफर करण्यात आलेला आहे.
सर, गाडीमध्ये महिला आणि पुरुष याची संख्या किती होती?
गाडीमध्ये जे 9 प्रवासी होते त्याच्यामध्ये 6 महिला आणि 3 पुरुष प्रवास करत होते.